नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेला आहे, बऱ्याच जणांच्या मनातील हा प्रश्न आहे की pm kisan योजनेचा 20वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केला जातोय. कारण मित्र हो, खरीपाची पेरणी बऱ्याच जणांची झालेली आहे, काही जणांची अजून बाकी आहे. शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी उपयोगी पडावे यासाठी pm kisan योजनेतून निधी जो आहे तो शेतकऱ्यांसाठी वितरित केला जातो आणि शेतकऱ्यांची आता खरीपाची पेरणी देखील बऱ्यापैकी झालेली आहे, तरी देखील अजून pm kisan योजनेचा 20वा हप्ता 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलेला आहे की pm kisan योजनेचा 20वा हप्ता नेमका आमच्या खात्यामध्ये कधी जमा केला जातोय. कारण मित्र हो, आपण जर पाहिलं तर 24 फेब्रुवारी 2025 रोजी pm kisan योजनेचा 19वा हप्ता जो आहे तो वितरित करण्यात आलेला होता आणि 24 फेब्रुवारी ते 24 जून हा जर कालावधी पाहिला तर जवळपास 4 महिन्यांचा हा कालावधी होतो आणि दर 4 महिन्यांनी 2000 रुपये असे pm kisan योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा केले जातात. त्यामुळे मित्र हो, जवळपास 4 महिने आता होत आलेले आहेत, पण pm kisan योजनेचा 20वा हप्ता अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. शेतकऱ्यांची बऱ्यापैकी पेरणी देखील पूर्ण झालेली आहे. तर आता pm kisan योजनेचा 20वा हप्ता जो आहे तो मित्र हो लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. कारण बऱ्याच जणांच्या pm kisan योजनेच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये पाहिलं तर FTO process जे आहे ते यस झालेलं आहे. बऱ्याच जणांचं पेमेंट प्रोसेस अशा पद्धतीने स्टेटस देखील दाखवत आहे. त्यामुळे आता लवकरच हप्ता तर वितरित होणार आहे, पण तो नेमका किती तारखेला वितरित केला जाणार आहे या संदर्भात अधिकृतरित्या अजूनपर्यंत शासनाकडून कोणत्याही प्रकारची घोषणा करण्यात आलेली नाही. पण साधारण जून महिन्याच्या 30 तारखेच्या आधी हे pm kisan योजनेचे 20व्या हप्त्याचे 2000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा करण्याची शक्यता आहे किंवा जुलै महिन्याच्या 5 तारखेच्या आतमध्ये आपल्या खात्यामध्ये pm kisan योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा केले जाऊ शकतात. मित्रो, आता अधिकृतरित्या शासनाकडून या संदर्भात जे काही पुढील नवीन माहिती येईल, जे काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारे या संदर्भातील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तरी मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.